नमस्कार, मी आकाश कुलकर्णी. प्रसार माध्यमच्या गुरुपुष्यामृतच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. भारताने जगाला काय दिलं असा जेव्हा प्रश्न उपस्थित होतो तेव्हा बऱ्याच गोष्टी भारताने जगाला दिलेल्या आहेत. म्हणजे योगासन म्हणू शकता आणि याच योगासोबतच एक गोष्ट दिलेली आहे ती अख्खं जग फॉलो करते आणि ती गोष्ट म्हणजेच Ayurveda. आणि याच आयुर्वेदामध्ये आपली जीवनशैली किंवा रोग होऊच नये यासाठीच शास्त्र असतं आणि यामध्येच लहान मुलांना रोगप्रतिकारक शक्ती किंवा त्यांचा बौद्धिक विकास व्हावा म्हणून लेहन दिलं जातं आणि त्यातलंच मुख्य लेहन, महत्वाचं लेहन म्हणजेच सुवर्णप्राशन. सुवर्णप्राशन म्हणजे नेमकं काय, ते कधी, कोणी, कसं घ्यावं, ह्या आणि अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत वैद्य पराग कुलकर्णी सर, जे गेली तेरा वर्ष ayurvedic चिकित्सा करतायत. कोल्हापुरात त्यांचं स्वतःचं क्लिनिक सुद्धा आहे आणि विशेष म्हणजे दर महिन्याला सर स्वतःच्या दवाखान्यामध्ये सुवर्णप्राशन संस्कार राबवत आहेत. तर आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर, गुरुपुष्यामृत आहे आणि याच गुरुपुष्यामृताचं आणि सोन्याचं नातं वर्षानुवर्ष चालू आहे आणि हे सगळ्यांना माहिती आहे. पण या गुरुपुष्यामृताचं आणि सुवर्णप्राशनाचं नेमकं नातं कधीपासून चालू आहे याबद्दल थोडं सांगा.
सुवर्णप्राशन हा उल्लेख आयुर्वेदीय प्राचीन ग्रंथांमध्ये खूप पूर्वीपासून आहे. आयुर्वेदीय जो बालरोग ज्याला आपण म्हणतो किंवा कौमारभृत्य शास्त्र म्हणतात, त्यामधला जो सर्वात प्राचीन ग्रंथ आहे काश्यप संहिता, या काश्यप संहितेमध्ये सुवर्णप्राशनाचा खूप जुना उल्लेख आहे. सुवर्णप्राशनम हेतन मेधा अग्निबलवर्धनम आयुष्यम मंगलम वृषम वर्ण्यम ग्रहापहम असा काश्यप संहितेतला एक श्लोक आहे की जो खूप पूर्वीपासून प्रचलित आहे. त्यामुळे भूतकाळापासून किंवा प्राचीन काळापासून आपण सुवर्णप्राशन हे नियमितपणे अंमलात आणतो.
नक्कीच. आणि सुवर्णप्राशन जेव्हा म्हणतो त्यावेळी एक साधारण अर्थ आपल्याला कळतो की सुवर्ण आणि प्राशन, तर हे नेमकं सुवर्णप्राशन आहे काय?
बरोबर. सुवर्णप्राशनाचा ग्रंथोक्त रेफरन्स नुकताच आपण बघितला. पूर्वीच्या काळी बालकाच्या जन्मानंतर लगेचच बालकाच्या पित्याने सुवर्ण धातू दगडावरती घासून त्याचं चाटण मधातून बालकाला द्यावं असा तो ग्रंथोक्त रेफरन्स आहे. परंतु आजकालच्या शास्त्रानुसार आपण बघताना अशा पद्धतीनं दगडावर घासून दिलेलं सोन्याचे भस्माचे किंवा सोन्याच्या धातूचे कण, किंवा आपण बऱ्याच वेळा बघतो की लोक पाण्यामध्ये एखादं सोन्याचं वळं उकळतात आणि ते पाणी नंतर पितात. तर अशा पद्धतीनं जर केलं आपण तर काही वेळेला त्या धातूच्या कणांचा आपल्या शरीरामध्ये जे काही ॲब्सॉर्प्शन व्हायला पाहिजे ते होत नाही आणि ते धातूचे कण जसेच्या तसे पचनक्रियेतून पडून जातात, त्याचा काही उपयोग होत नाही शरीराला. त्यामुळं सुवर्णप्राशन हे तसं न देता भस्माच्या स्वरूपातच दिलं जावं हे जास्त योग्य राहील. सुवर्ण भस्म म्हणजे सुवर्ण धातूवरती आयुर्वेदीय रसशास्त्रामध्ये वर्णन केलेल्या विविध प्रक्रिया करून त्याला पुटं देऊन त्याला आपण सामान्य मराठी भाषेमध्ये भट्टी लावणे असं म्हणतो, तर तशा पद्धतीनं त्याच्यावर प्रक्रिया करून सुवर्ण भस्म तयार केलं जातं की ज्याला आपण मॉडर्ननुसार ऑक्सिडाइज्ड फॉर्म असं म्हणू शकतो. आणि हा ऑक्सिडाइज्ड फॉर्म शरीरामध्ये शोषला जाण्यासाठी, पचनक्रियेमधून शोषला जाण्यासाठी उत्तम मानला जातो, ज्याला बायो अवेलेबिलिटी म्हणतात, अशी त्या सुवर्णभस्माची उत्तम असते. आणि त्यामुळे हे भस्म बऱ्याच वेळेला तूप आणि मध याच्यातून चाटण स्वरूपात किंवा साखरेमधून पुडी तयार करून त्या स्वरूपामध्ये किंवा आजकाल बऱ्याच ब्रँड्सच्या तयार सुवर्णभस्माच्या बॉटल्स मिळतात, चाटणाच्या बॉटल्स मिळतात किंवा जे लोक परदेशामध्ये वगैरे जातात अशा लोकांना सोबत घेऊन जाण्यासाठी सुवर्णप्राशनाच्या गोळ्यासुद्धा आता काही आपल्याला उपयोग उपलब्ध झालेल्या बघायला मिळतात. तर अशा वेगवेगळ्या फॉर्ममध्ये हे सुवर्णप्राशन आपण बालकांना देऊ शकतो आणि जे शास्त्रोक्त पद्धतीने दिलं असेल तर ते निश्चितच उपयोगी ठरतं.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.
साधारणपणे कधीपासून, कुठल्या वयापासून आणि कुठल्या वयापर्यंत हे आपण सुवर्णप्राशन देऊ शकतो?
नक्कीच आत्ता मी म्हटल्याप्रमाणे ग्रंथामध्ये शून्य वयापासून तो द्यावा असं म्हणलेलं आहे आणि बाल्यावस्था ही आयुर्वेदामध्ये सोळा वर्षापर्यंत सांगितलेली आहे, चरक संहितेमध्ये ती तीस वर्षापर्यंत सुद्धा सांगितलेली आहे. परंतु एक जनरल पेडियाट्रिक ग्रुप आपण विचार करता सोळाव्या वर्षापर्यंत ते दिलं जावं हा एक साधारण प्रघात आहे. परंतु अगदी जन्मापासून देण्यापेक्षा आजकाल व्यावहारिक सगळ्या वैद्यांकडे साधारण सहाव्या महिन्यापासून पुढे, म्हणजे जेव्हा आपण बालकाला वरचं खायला घालायला सुरू करतो, अन्नप्राशन संस्कार ज्याला आपण म्हणतो, तर ते दिल्यापासून आपण सुवर्णप्राशन बालकांना देतो आणि ते सलग सोळा वर्षापर्यंत आपण देऊ शकतो. आपण जर बघितलं तर पंधरा सोळा हे वर्ष जे आहे बाळा बालकांचं दहावी बारावीचं वर्ष असतं आणि आजकाल आमच्याकडे बरेच पालक येतात की त्यांचा पाल्य दहावीमध्ये आहे, बारावीमध्ये आहे, मुलांना आजकाल मोबाईलचं व्यसन आहे, सतत टी व्ही बघतात, कॉम्प्युटरमध्ये गेम्स खेळतात किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमं आहेत, बऱ्याच प्रकारची डिस्ट्रॅक्शन्स सध्या आहेत. तर आता त्याला काहीतरी औषध द्या जेणेकरून तो हुशार होईल आणि अभ्यास चांगला करेल, असे पालक आमच्याकडे येतात.
तर बऱ्याच वेळेला असं इन्स्टंटली काही करणं शक्य नसतं, परंतु जर पाचव्या सहाव्या महिन्यापासून आपण सुवर्णप्राशन देत राहिलो आणि पंधराव्या सोळाव्या वर्षापर्यंत ते सलग दिलं गेलं तर निश्चितच त्याचा एकत्रित क्युम्युलेटिव्ह इफेक्ट आपल्याला त्या बालकाच्या दहावी बारावीपर्यंत बघायला मिळतो.
नक्कीच सर. आणि आमच्या बऱ्याच पालकांना हे जाणून घ्यायचं आहे की या सुवर्णप्राशनाचे नेमके फायदे काय आहेत आणि समजा सुवर्णप्राशन नाही दिलं तर नेमकं हे पालक काय मिस करतील?
त्याचा एक रेफरन्स आपल्याला ग्रंथामध्ये आढळतो की जर असे सुवर्णप्राशन सलग सहा महिने रोज जर बालकाला दिलं तर ते बालक श्रुतधर होते असा रेफरन्स आहे. श्रुतधर याचा अर्थ जे काही तो बालक ऐकेल ते जसंच्या तसं त्याच्या मेंदूमध्ये जाईल किंवा तो पाठ करेल, ज्याला आपण मराठीमध्ये एक पाठी म्हणतो ना, तर तसा तो श्रुतधर असा रेफरन्स ग्रंथामध्ये आहे. त्यामुळे साधारण पाच सहा महिन्यापासून सोळा वर्षापर्यंत आपण ते देऊ शकतो. आता आमच्याकडे बरेच पालक येतात, दहावी बारावीतली मुलं असतात की आजकाल मुलांना आपण बघतो मोबाईलचं व्यसन आहे, टी व्हीचं व्यसन आहे, कॉम्प्युटर गेम्स आहेत, बरीच डिस्ट्रॅक्शन्स मुलांमध्ये आहेत. आणि पालक येतात की आता तो दहावीत आहे, बारावीत आहे, अभ्यास करत नाही, आता त्याला काहीतरी तुम्ही इन्स्टंट औषध द्या जेणेकरून तो एकदम हुशार होईल. तर असं आपल्याला बघायला मिळत नाही. जर आपण लहानपणापासूनच त्या सोळाव्या वर्षापर्यंत पुष्य नक्षत्राच्या दिवशी जर बाळाला आपण ते चाटण देत राहिलो, सुवर्णप्राशन देत राहिलो, तर त्याचा क्युम्युलेटिव्ह एकत्रित इफेक्ट आपल्याला त्याच्या दहावी बारावीपर्यंत बघायला मिळू शकतो. त्यामुळं साधारण या वयापर्यंत आपण ते देऊ शकतो.
नक्कीच. आणि जसं तुम्ही म्हणलं की सहा महिन्याच्या बाळापासून हे सुवर्णप्राशन दिलं जातं, पण बाळ म्हणलं की थोडंसं म्हणजे पालक कॉन्शियस असतात, तर सुवर्णप्राशनाचा काही साईड इफेक्ट्स आहे का?
नक्कीच नाही. योग्य पद्धतीनं तयार केलेलं आणि योग्य निर्जंतुक पद्धतीनं दिलेलं सुवर्णप्राशन हे कोणत्याही प्रकारे हानिकारक ठरत नाही. त्याचे सर्व फायदे हे आपल्याला बघायला मिळतात. जसं आता आपण काश्यप संहितेतला तो श्लोक बघितला की सुवर्णप्राशनम ही इति मेधा अग्नी बलवर्धनम, म्हणजे बालकाची मेधा म्हणजे बुद्धी वाढते, अग्नी अग्नी म्हणजे त्याची जाठर अग्नी पचनक्रिया वाढते, बल वाढतं, आयुष्य हे त्याचं वाढतं, असं हा ग्रंथातला मी तुम्हाला रेफरन्स सांगतोय. वर्ण्य त्याची त्वचा, त्याचं कांती जे आपण म्हणतो किंवा तेज म्हणतो एक प्रकारे आपण, त्याच्यामध्ये सुधारणा दिसते. वृष, वृषाचा अर्थ बालकाचा शरीराचा सर्वांगीण विकास आणि जो त्यावेळी ज्यावेळी तो प्रजननक्षम वयामध्ये जाईल त्यावेळी पुढची पिढी सुदृढ होण्याच्या दृष्टीनं तो योग्य प्रकारे प्रजननक्षम असणे असा अर्थ वृष या अर्थातून आपण घेऊ शकतो. तर ते आपल्याला बघायला मिळतं. मंगलकारक असा संस्कार सांगितलेला आहे. आता हा थोडासा प्राचीन ग्रंथातला रेफरन्स आहे की याच्यातून पुण्य प्राप्त होतं, मंगलकारक आहे, सर्व अमंगल गोष्टी त्यातून दूर होतात असा एक अर्थ आहे. ग्रंथामध्ये अजून एक शब्द आहे की ग्रहापहम. ग्रहापहम याचा अर्थ ग्रहबाधेपासून त्याची मुक्तता होते. आता हा प्राचीन रेफरन्स आहे.
आजकालच्या युगामध्ये जर आपण बघायचं म्हणलं तर ग्रहबाधा वगैरे या गोष्टी आपल्याला प्रत्यक्षात अशा आपण शास्त्रीयदृष्ट्या सांगू शकत नाही, परंतु जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत किंवा इन्फेक्शन्स आहेत त्याच्यापासून त्याचं संरक्षण होतं अशा अर्थाने आपण तो शब्द घेऊ शकतो. तर असे अनेक फायदे त्याचे आपल्याला बघायला मिळतात. सर्वांगीण विकास बालकाचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक आपल्याला बघायला मिळतो. शारीरिकमध्ये बालकाची वजन, उंची, केस, त्वचा या गोष्टींमध्ये सकारात्मक बदल. मानसिक आणि बौद्धिकमध्ये बाळाची बुद्धी, स्मरणशक्ती, एकाग्रता आपण साधारण पाचव्या महिन्यापासून सुरू केल्यानंतर पुढे बाळाचं जे स्कूलिंग एज असतं साधारण पाचव्या सहाव्या वर्षापर्यंत, त्या दरम्यान मेंदूचा विकास हा जास्तीत जास्त होत असतो. तर त्यावेळी मेंदूची योग्य ती वाढ. पुढे गेल्यानंतर व्यावहारिक ज्ञान, आपल्याला नुस नुसतंच पुस्तकी ज्ञान किंवा पुस्तकी किडा असं करायचं नाही आहे, आपल्याला तो सर्वांगीण व्यावहारिक त्याचा विकास हा आपल्याला त्यामध्ये बघायला मिळतो. तसेच एक प्रकारे जाठराग्नी किंवा भूक, पचनक्रिया ह्या गोष्टी वाढल्यामुळं साहजिकच सर्व धातूंची वृद्धी चांगल्या प्रकारे झाल्यामुळं बालकामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढून येते, ज्याला आपण आजकाल इम्युनिटी असं म्हणतो. वारंवार आजारी पडणं किंवा सतत औषधं घ्यावं लागणं ह्या गोष्टी बऱ्याच प्रमाणात आपण टाळू शकतो. तर असे अनेक फायदे सुवर्णप्राशनाचे आहेत, प्रोव्हायडेड that की हे योग्य वयात सुरू केलं गेलं पाहिजे आणि कंटिन्यू ठेवून ते डिझायर्ड एजपर्यंत कंटिन्यू केलं गेलं पाहिजे.
सोन्यासारखी किंमत आहे का किंवा या बाबतीत संभ्रमावस्थेत आहेत काही पालक, तर त्या पालकांना तुम्ही काय सांगाल?
बरोबर. त्या पाल्याची बुद्धी, स्मरणशक्ती, एकाग्रता, व्यावहारिक हुशारी किंवा एक प्रकारचा आपण ज्याला चातुर्य म्हणतो, तर ह्या गोष्टी आपल्याला प्रत्यक्षात वाढलेल्या दिसून येतात. आपल्याला नुसतंच पुस्तकी हुशारी अपेक्षित नाही आहे, तर बालकाचा सर्वांगीण विकाससुद्धा अपेक्षित आहे. रोगप्रतिकार शक्ती हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जाठराग्नी वाढल्यामुळे, भूक पचनक्रिया वाढल्यामुळे, खाल्लेल्या सर्व गोष्टी चांगल्या प्रकारे अंगी लागल्यामुळे निश्चितच बाळाचे सर्व धातू, ज्याला आपण आयुर्वेदामध्ये सप्तधातू म्हणतो, हे चांगल्या पद्धतीने उत्पन्न होतात. बालकाचं ओज वाढतं, बालकाची रोगप्रतिकार शक्ती वाढते. वारंवार येणारी आजारपणं किंवा वारंवार द्यावी लागणारी औषधं यांचं प्रमाण निश्चितच कमी होतं. आणि बुद्धी, स्मरणशक्ती, एकाग्रता हा भाग तर आपल्याला दिसून येतोच. हे सर्व फायदे आपल्याला दिसून येतात आणि ह्या फायद्यांच्या अगेन्स्ट आपण जर त्याची किंमत बघितली तर निश्चितच नाममात्र अशी ती किंमत आहे. वेगवेगळ्या शहरांमध्ये, वेगवेगळ्या दवाखान्यांमध्ये साधारण दोन तीनशे रुपयापासून पुढे ह्याची किंमत आपल्याला बघायला मिळते.
दर महिन्याच्या Pushyanakshatra या तिथीला, म्हणजे साधारण सत्तावीस दिवसांनी ती नक्षत्र येत असतं, साधारण महिन्यातून एकदा हा डोस आपल्याला द्यावा लागतो. आणि बऱ्याच वेळा आम्ही पालकांना गमतीनं असंही म्हणतो की दहावी बारावीनंतर तुम्ही मुलांना एकत्रित नंतर जी डोनेशनची तयारी करत आहात तर तुम्ही आत्तापासूनच हे जर सुवर्णप्राशन त्यांना योग्य प्रकारे दर महिन्याला देत राहिलात तर निश्चितच तुमचं पुढचं डोनेशन हे वाढणार वाचणार आहे आणि ही आत्ताची तुमची इन्व्हेस्टमेंट नक्कीच तुम्हाला पुढे फलदायी ठरणार आहे.
नक्कीच सर. आणि म्हणजे थोडक्यात आम्हाला हे कळलेलं आहे की सुवर्णप्राशन का गरजेचं आहे आणि सुवर्ण नाव जरी असेल तरी ते सुवर्णासारखं महाग नाही आहे, एवढं तरी आम्हाला नक्कीच कळलं. आणि आमच्या पालकांचे बरेच प्रश्न होते, का, कधी, कुठं आणि कसं घ्यावं, आणि त्या बऱ्याच मला वाटतं शंकांचं निरसन या आपल्या पॉडकास्टमधून झालेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद सर. या प्लॅटफॉर्मवरून मी नक्की आवाहन करेन की जर का तुम्ही सुवर्णप्राशन दिलं नसेल तर या गुरुपुष्यामृताच्या मुहूर्तावर तुम्ही आपल्या पाल्याला सुवर्णप्राशन जरूर द्या. मनपूर्वक धन्यवाद.